लाडकी बहीण योजनेच्या खर्चावरून दस्तुरखुद्द अर्थ विभागाच्याच जीवाला घोर लागल्याचे वृत्त व्हायरल झाले. मुली आणि महिलांसाठी अगोदरच राज्यात योजना सुरू असताना ही योजना कशाला, अशी चिंता राज्याच्या वित्त आणि नियोजन विभागाला लागल्याचे वृत्त आले. लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेसाठी महिलांची कागदपत्रांसाठी धावपळ उडली असताना या वृत्तामुळे गोंधळ उडाला होता. त्याचा उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री Ajit Pawar यांनी त्यांच्या स्टाईलने खरपूस समाचार घेतला. महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आणि राज्याचा अर्थ व नियोजन मंत्री म्हणून मी स्वतःच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्याच्या वर्ष 2024 ते 25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पात सादर केली आहे. वित्त आणि नियोजन, सर्व संबंधित विभाग तसेच राज्य मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतरच या योजनेची घोषणा आपण राज्याच्या अर्थसंकल्पात केल्याचे Ajit Pawar यांनी स्पष्ट केले. त्यांनी समाज माध्यमावर याविषयीची त्यांची भूमिका मांडली. चालू आर्थिक वर्षात योजनेसाठी आवश्यक एकूण 35,000 कोटी रुपयांच्या संपूर्ण रकमेची तरतूद यावर्षीच्याच अर्थसंकल्पात केली आहे. त्यामुळे या योजनेसाठी पैसा कुठून आणणार हा प्रश्नच उद्भवत नाही. महाराष्ट्रासारख्या आर्थिक संपन्न राज्याला एवढी रक्कम खर्च करणे शक्य आहे, असे कान अजितदादांनी टोचले.